श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे ब्याण्णव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन कृष्ण अष्टमी, शनिवार, दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुज दिनांक अठरा सहा एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे त्र्याहत्तर, भाग सव्वीस. या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, समाजात माणसं देवधर्म करताना दिसत नाहीत. म्हातारी माणसं ओट्यावर कट्ट्यावर बसून केवळ गप्पा मारत असताना दिसत असतात. हल्ली लहानपणी लहान म्हणून देवधर्म करीत नाहीत, तर पुढे तरुणपणी विद्यार्थी दशेत विवाह झाल्यावर आयुष्याचा उपभोग घ्यायचा म्हणून मजाच करण्याकडे कल असतो. म्हातारपणी जेव्हा यांचे काही धुकायला खुपायला लागते तेव्हा मुलं विचारण्याची बंद झाली की यांना देवाची आठवण होते. हे काही योग्य नाही. देवाचेही बरोबर असते, तो पाहत असतो, त्याची केव्हा केव्हा सेवा करतो. जे म्हातारपणी वेळ मिळाल्यावर त्याची आठवण काढतात त्यांच्याकडे तोही त्याला इतर नित्याच्या भक्ताला मदत करून वेळ मिळाला की मदतीला जातो. अर्थात हे प्रत्येकाच्या भाग्याप्रमाणेच घडत असते. मलाही विनाकारण त्रास देणारी माणसं खूप होऊन गेली आहेत. ती शक्ती माझ्या मागे सदैव उभी राहून आमच्यासारख्याची काळजी घेत असते. त्यामुळे ज्या ज्या व्यक्तींनी तसा प्रयत्न केला आहे त्यांना सर्वांना शासनच झाले आहे व पुढे दर्शनही मिळणे बंद झाले आहे. काही मात्र पूर्वीपासून येणारी जुनी माणसे आहेत, त्यांना आत्ताचा काळ पाहून खूप आनंद वाटतो व माझ्याबद्दल भूषण वाटते. हे सर्व माझ्या जीवनात प्रथम प्रचिती व नंतर पंचवीस वर्षांपर्यंत प्रचितीची गुप्तता राखण्याबद्दल भगवंतांनीच आज्ञा केल्याने घडले. बाकीच्या व्यक्तींना आधी तपश्चर्या व नंतर प्रचिती असे घडत असते. माझ्या बाबतीत बी लावण्याचा प्रश्नच नव्हता, तर तयारच रोपटे त्या शक्तीने आणून लावले. त्या काळात सतत परीक्षा पाहणे त्याचेही चालू असायचे. दृढनिश्चय असल्याशिवाय अशा मार्गातून जाता येत नसते. माझे व्यक्तिमत्व असे आहे की ते तुमच्यात मिसळत नाही.
ताकात जसे लोणी मिसळले जात नाही तसेच हे आहे. म्हणूनच माझे कोणी नातेवाईकही दहा किंवा पंधरा मिनिटांपेक्षा अधिक वेळ माझ्यासमोर बसू शकत नाहीत. तुम्ही भाग्यवान असल्यानेच आज माझ्यासमोर खूप बसू शकता व चर्चाही करू शकता. काही माणसे त्यांच्यात दोष असल्यामुळे येथे येऊ शकत नाहीत व जर त्यातून कोणी एखादे येथे येऊन गेले की पुन्हा येऊ शकत नाहीत. इथे प्रत्येक व्यक्ती कर्मासहित जन्माला येत असते. प्रत्येकाने त्याप्रमाणे दानधर्म केलाच पाहिजे. आपला भाऊ दानधर्म करतो म्हणून तुम्ही तो करीत नसाल तर हे वागणं चुकीचंच आहे. तुमची पत्रिका ही जणू काही मागच्या जन्माची झेरॉक्स म्हणजेच फोटोकॉपी असते. तेव्हा आज सुदैवाने तुम्हाला हा सहवास लाभत आहे. या संधीचे सोने करून घ्या. जनावरांना सुद्धा असल्या गोष्टींची जाण असते, ती सुद्धा विश्वासाने आधार शोधत असतात. तुम्हाला जीवनात सोबत कोणीही करेल, पण आधार मात्र आम्हीच देऊ शकतो. प्रत्येकाच्या बरोबर ज्याचे त्याचे दैव असते व ते दैव आमच्यासारख्यांच्याच आधाराने कृपेनेच बदलू शकते व तसे घडण्यासाठी तुम्ही प्रत्येकाने प्रयत्न करून स्वतःची पात्रता वाढवणे गरजेचं आहे. माणसाची मूळ वृत्ती शिक्षणाने बदलत नसते. हल्ली बहुतेक ठिकाणी नवरा बायको नोकरी करीत असतात, त्यामुळे वाजवीपेक्षा जास्त पैसा घरात येत असतो. अज्ञानाने माणसं स्वैराचारी बनू लागतात. त्यातूनच नवरा बायकोत पुढे वाद सुरू होतो. हे असे काही दिवस चालते. काही दिवसानंतर मुलंबाळ झाले की ही भांडणं कमी होऊन मतैक्य होऊ लागते. हे सर्व चित्र गुरुच बदलू शकतात व तेच स्थैर्य व सुख तुम्हाला प्राप्त करून देऊ शकतात. हे सर्व ऋणानुबंधामुळेच घडू शकते. ज्यांचे ऋणानुबंध नसतात ते अशा चरणापाशी येऊ शकत नाहीत. तुमचे ऋणानुबंध असल्यामुळेच तुम्ही इथे येऊन पोचले आहात व तुम्हाला इथे सेवेची संधी प्राप्त झाली आहे. हे तुम्हाला तसे समजून सांगणं कठीणच आहे. लहान मुलांना याचे आकलन लवकर होते. मोठ्यांना अनेक चिंता काळज्या असतात, म्हणून त्यांना आकलन लवकर होत नाही. ईश्वरी शक्ती ही विधायक शक्ती असल्याने मनुष्याच्या पोरकटपणामुळे लक्षात येत नाही. तुम्ही तिची निंदा केली तरी तुमच्यावर कृपा करीत असते व तुमचे रक्षण करीत असते. देव तारी त्याला कोण मारी हे तत्व असल्यानेच असे घडते. तरीसुद्धा सर्वांनी या शक्तीबद्दल भान ठेवूनच बोलावे. त्यामुळे निर्माण होणारे दुष्परिणाम टाळता येतील. तुम्ही केलेल्या सर्व गुन्ह्यांना लगेच शिक्षा होते असे येथे नसते, परंतु तुमच्या प्रत्येक गुन्ह्याची येथे नोंद असते. पोलीस खात्यासारखेच येथे असते. एका गुन्ह्यावरून पोलिसांनी पकडले की त्यातून अनेक गुन्हे उघडकीस येतात व तसे शासनही घडते.
तुम्ही मनुष्य जन्म घेतल्याने तुम्हाला रागाची भावनाही येणं स्वाभाविक आहे, परंतु त्याला आवर घालणं जरुरीचं आहे. संत एकनाथांचे बाबतीत अशीच परिस्थिती आली होती. ते नदीवर आंघोळ करून आले की एक यवन व्यक्ती त्याच्या अंगावर थुंकत असे. तीन वेळा असे घडले. एकनाथ शांत राहिले. अखेरीस त्या यवनाने एकनाथांच्या पाया पडून क्षमा मागितली. अशा प्रकारे त्यांनी वाईट तमोगुणी यवनाचे गर्वहरण केले.
दुसऱ्याच्या विरोधाला तोंड देण्यासाठी केवळ ज्ञान व पैसा पुरत नसतो, तर विधायक शक्तीही लागत असते.
तुम्ही सर्वांनी तुमची भावना शक्ती सांभाळली पाहिजे व ती साठवून ठेवली पाहिजे. ही शक्ती वायुरूपाने येत असते व जात असते. विधायक विचार येत असताना वाईट विचार येऊ लागले की ती शक्ती निघून जाते. ईश्वरी चिंतनाने मनुष्याच्या मनात चांगले विचार येऊ लागतात, हृदयाला मृदुता येऊ लागते व त्यामुळे परमेश्वराची ओढ लागू लागते. तुम्ही प्रपंचातून थोडा वेळ या कार्यासाठी ठेवायलाच पाहिजे. असे केल्यावरच तुमची काहीतरी प्रगती होऊ शकेल.
काही मोठी माणसे या प्रकारेच स्वतःची प्रगती करू शकले. त्यामुळेच अतिविचाराने अति अभ्यास करून हे स्वतःची प्रज्ञाही जागृत करू शकले.
लोकमान्य टिळकही त्यातीलच एक होते, म्हणूनच ते कार्य करू शकले. सध्या समाजात तसे कोणीही दिसत नाहीत. मलाही तपश्चर्या केल्यावर चाळीस वर्षांनी प्रज्ञा जागृती झाली आहे. त्यावेळी शरीर शरीर राहत नाही व मन हे मन राहत नाही. प्रज्ञा जागृती प्रत्येक क्षेत्रात असते. अध्यात्मातील प्रज्ञा जागृती ही सर्वात श्रेष्ठ समजली जाते. तसे पाहिले तर प्रत्येकाच्या जीवनात प्रज्ञा असतेच, पण ती जागृत असणे फार महत्त्वाचे असते. प्रज्ञा ही एकेका विषयांचा उलगडा करत असते, तर प्रतिभा ही मनुष्याच्या वाणीत मुखात असते, म्हणून ती विषयाचे वर्णन करू शकते. हे ईश्वरी सूत्र आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील भागासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.